एक प्रश्न एक गुण. एका संख्येच्या 60% व 40% मधील फरक 100 आहे तर ती संख्या कोणती? बघा मित्रांनो, हे जे वाक्य दिलं ना याच्यातून तुम्हाला फक्त एक इक्वेशन बनवता आलं पाहिजे. म्हणजे हा जो दिलेला प्रश्न आहे याच्यावरनं जे इक्वेशन बनेल ते इक्वेशन जर बनलं तर तुमचं गणित सॉल्व्ह होते. बघा आता कसं लक्षात ठेवायचं, कशा पद्धतीत गणित वाचल्यानंतर सॉल्व्ह करायचं. बघा एका संख्येच्या 60%, आता तुम्हाला ती संख्या माहिती आहे का? मला पण नाही माहिती. तर गृहीत धरा एक्स ती काय आहे संख्या. तर बघा एका संख्येच्या, तर च्या जे दिलेलं आहे मित्रांनो इथे संख्येच्या, च्याचा अर्थ असते कंचे भागुबेव जर तुम्हाला येत असेल तर च्याचा अर्थ असते गुणाकार, च्या ची चे गुणाकार. तर ही संख्या, तर संख्येच्या म्हणजे गुणाकार, ठीक आहे. 60% लक्षात घ्या, संख्येच्या 60% व 40% मधील फरक. व 40% म्हणजे काय झालं मित्रांनो, बघा तीच संख्या लक्षात घ्या, व 40% तर हीच संख्या एक्स आहे, ठीक आहे. एक्सच्या च्या म्हणजे गुणाकार, ठीक आहे, 40% आता इथे 60% होते, इथे काय झालं मित्रांनो 40%. आणि काय म्हटलं मधील फरक, तर ह्या दोन गोष्टींमधला फरक, फरकचा अर्थ झाला Vajabaki. फरक किती असेल 100 आहे, त्यांनी सांगितलं आहे बरोबर 100, ठीक आहे. तर ती संख्या कोणती, याचा अर्थ काय झाला मित्रांनो, ती संख्या काय होती एक्स, ते तुम्हाला शोधायचं आहे. तर आता इथे काय झालं मित्रांनो, दोघांमध्ये हे एक्स काय आहे सामायिक आहे, म्हणजे सामायिक म्हणजेच कॉमन आहे, ठीक आहे. तर याला मी काय केलं दोघांमधून बाहेर कॉमन काढलं, तर इथे उरला एक्स, तसं ब्रॅकेटमध्ये काय उरेल मित्रांनो 60% वजा 40%, ठीक आहे. तर 60% वजा 40%चं उत्तर तुम्हाला ऑलरेडी इथे तोंडी करू शकता. 60 वजा 40 किती आले मित्रांनो 20%. लक्षात घ्या टक्के आहे बरं इथे, 60 वजा 40 20, आणि हे टक्के विसरू नका, 20% बरोबर 100. आता काय आहे मित्रांनो, इथे काय आहे ब्रॅकेटचा अर्थ काय असतो गुणाकार. तर हे टक्के जे आहे आपल्याला ऑप्शनमध्ये कुठे दिसत आहे का 200% 500% नाही आहे, पर्सेंटेज दिलेलंच नाही, असं चिन्ह कुठेच दिलेलं नाही. म्हणजे हे पर्सेंटेजचं जे चिन्ह आहे हे आपल्याला गायब करावं लागेल. तर इथे आपण काय करू मित्रांनो, पर्सेंटेजच्या ऐवजी काय यूज करत असतो 1/100. पर्सेंटेज म्हणजेच टक्केवारीच्या जागेवर चिन्हाच्या ऐवजी नेहमी तुम्हाला 1/100 यूज करायचा असतो. तर आता हे यूज केल्यानंतर शोधायचं तर एक्स आहे, तर बाकी प्रत्येक संख्येला बरोबर चिन्हाच्या त्या बाजूला पाठवा. तर काय झालं मित्रांनो एक्स, इथे काय होते बरोबरच्या चिन्हाच्या इथे 100, हे छेदामधले 100 इकडे आले तर काय होणार आहे मित्रांनो गुणेला 100 होणार आहे. इथे अंशामध्ये 20 दिलेले आहेत, हे काय होणार आहे मित्रांनो छेदामध्ये 20 होणार आहे. तर 0 0 कटला मित्रांनो. तर आता उरलं काय इथे मित्रांनो 1000 छेदामध्ये 2, म्हणजेच किती झालं मित्रांनो याचं उत्तर डायरेक्ट 2 1 2, 2 50च्या 100, 50 गुणिले हे 500. समजलं का मित्रांनो काय आहे याचं? फक्त हे कॅल्क्युलेशन होतं, तुम्हाला इथे काहीच नाही. आता बघा बरेच विद्यार्थ्यांना वाटते की सर हे इकडून या बाजूलाच पाठवलं का बरं, तुम्ही इथे सुद्धा सॉल्व्ह करू शकता. एक्झाम्पल दाखवतो मी तुम्हाला.
याच बाजूला कसं सॉल्व्ह करायचं बघा, इथे 0 0 इथे कटला, 2 1 जा 2, 2 5 जा 10, तर इथे छेदात फक्त 5 उरले, हे त्या बाजूला पाठवले, तर 5 गुणिले 100चं उत्तर काय आलं 500 परत. समजलं का मित्रांनो? ॲज it is जे उत्तर तुमचं या पद्धतीत आलं त्याच पद्धतीचं उत्तर येणार आहे. ठीक आहे, समजलं का मित्रांनो? ऑप्शन काय आहे बी.